मोडी ही तेराव्या शतकापासून वीसव्या शतकाच्या मध्यापर्यंत मराठी भाषेच्या लेखनाची प्रमुख लिपी होती महादेव यादव आणि रामदेव यादव यांच्या राज्यकालात एक हजार दोनशे साठ ते एक हजार तीनशे नऊ हेमाडपंत खरे नाम हेमाद्री पंडित या प्रधानाने मोडी लिपीचा विकास केला छपाईस अवघड असल्यामुळे मोडी लिपीचा वापर मागे पडला आणि बाळबोध देवनागरी लिपीचा वापर सार्वत्रिक सुरू झाला हा वापर सक्तीने करण्याची सुरुवात ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केली मोडी लिपी हात उचलता लिहिली जाते त्यामुळे वेगाने लिहिणे सोपे जाते मोडीत अनेक शब्दांची लघुरूपे वापरून कमीत कमी ओळीत सारांश लिहिला जातो मोडीतली अक्षरांची वर्णे गोलाकार असतात त्यांमध्ये देवनागरीच्या विपरीत काना खालून वर जातो यामुळे पुढचे अक्षर चटकन लिहिता येते तसेच प्रत्येक अक्षराची सुरुवात आणि शेवट डोक्यावरच्या रेषेवर होते मोडी लिपीत चिटणीसी महाजीपंती बिवलक्री रांदी अशी वळणे प्रसिद्ध आहे पुढे घोसदार वळण येऊन त्याचा भारतातल्या इतर भागातही प्रसार झाला असे मानले जाते असंख्य मराठी ऐतिहासिक कागदपत्रे मोडी लिपीत असून इतिहास संशोधनाकरिता मोडी जाणकारांची कमतरता भासते अजून जास्तीत जास्त मोडी लिपी विषयी शिकण्यासाठी व माहिती घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा धन्यवाद